बीडच्या मकोका न्यायालयामध्ये वाल्मिक कराड याला दोषमुक्त करावं असं बचाव पक्षाने म्हटलेलं आहे आणि त्यावर सतरा जूनला सुनावणी होणार आहे आणि त्यासंबंधी आमची काही हरकत नाही असं सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं आहे. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. आता सरकारी वकील म्हणून जी मागणी करण्यात आलेली आहे निकम यांच्या वतीने की वाल्मिक कराडची संपत्ती, चल आणि अचल संपत्ती ही जप्त करावी, त्याविषयी निर्णय घ्यावा, असे अनेक अर्ज आणि त्याची एकत्रित सुनावणी सतरा जूनला घेण्यात यावी अशी देखील निकम यांनी मागणी केली. परंतु बचाव पक्षाने त्याला त्याच्यावर आक्षेप घेतला आणि आधी मकोकामधून दोषमुक्त करावं असा जो वाल्मिक कराडचा अर्ज आहे त्याच्यावर सुनावणी घ्यावी अशी विनंती करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे न्यायालयाच्या बाहेर जे काही चालू आहे ते जो उद्रेक आहे, जो उद्वेग आहे तो आता बऱ्याच अंशी असा थंड थंड होत चाललेला आहे. कारण की काळ काळ हा जसा जसा पुढे जाईल त्या पद्धतीने वाल्मिक कराड याच्यासह त्यांच्या सर्व आकांचे जे ज्या ज्या प्रकारचे आकांत झालेले आहेत त्यांना करावा लागलेला आहे, कारण की आरोपांची राळ उठलेली. हे सगळं हळूहळू थंड केलं जात आहे, थंड होणार आहे आणि त्याचीच लक्षणं आपल्याला सध्या सध्या चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता बघा, dhananjaymunde Vipassana केंद्रात जाऊन आलेले आहेत. किती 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 आरोप सहन करायचे एखाद्या व्यक्तीने, एखाद्या नेत्याने, त्याचा आरोपांचा कळस गाठला गेला, असह्य झालं, अनेकदा खोटं बोलावं लागलं, माघारी फिरावं लागलं, हे सगळं झालं आणि ते केवळ वाल्मिक कराड हा खास आपला माणूस, सावलीसारखा आपल्या बरोबर, आणि त्याला मकोका लागलेला आहे. आता त्यांनी जर तोंड उघडलं तर आपलं काय होणार याची एक चिंता आहे.
आता धनंजय मुंडे हे व्यक्तिशः एक जबाबदार नेते, अभ्यासू नेते आहेत. त्यांच्या वैयक्तिक म्हणजे त्यांचा आजारी असणं किंवा त्यांनी विपश्यना केंद्रात जाऊन बसणं याच्याविषयी आपल्याला काहीही आक्षेप घ्यायचा नाहीये. हे कुणाही व्यक्तीच्या जीवनामध्ये संकट काळामध्ये अशा अनेक गोष्टी घडतात आणि स्वतःला सावरावं लागतं. आता काय झालेलं आहे, मकोकाच्या कलमा अंतर्गत जी काही संघटित गुन्हेगारी आणि त्या संघटित गुन्हेगारीचा म्होरक्या म्हणून वाल्मिक कराड अडकलेला आहे. आता वाल्मिक कराड नेमकं काय रोल केलेला आहे त्यांनी ते पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, परंतु आता सीडीआर मध्ये जे आज बचाव पक्षाचे वकील, आता ही जवळपास सहावी सुनावणी होती, तेच चालू आहे. ते डिव्हाइस द्या मला, डिजिटल डिव्हाइस द्या, पुरावे द्या, कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही. ते आरोपीचे जे वकील आहेत विकास खाडे, मोहन यादव वगैरे, ते तेच म्हणत आहेत, आजही ते तेच म्हटले. म्हणजे काय की स्वर्गीय संतोष देशमुख आणि संतोष घुलेची टोळी यांच्यामध्येच फक्त आणि फक्त आर्थिक देवाणघेवाण या मुद्द्यावरून त्यांचं भांडण झालं, टोकाला गेलं आणि माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य, निर्घृण हत्या ज्यांनी केली त्या सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी, त्यांच्यामधला हा वाद. त्यामुळे एकूण खटला जो आहे न्यायालयीन प्रक्रिया ती चालू असताना काय केलं पाहिजे, वाल्मिक कराडला बाजूला केलं. का केलं पाहिजे? कारण सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि हे बाकीचे जे आहेत त्यांचं आणि संतोष देशमुख यांचं भांडण सोडवण्यासाठी कॉल केला गेलेला आहे वाल्मिक कराडकडून, एवढंच भासवायचं. आता प्रत्यक्षात ती आवादा जी कंपनी आहे त्यांनी काय जाब जबाब दिलेले आहेत, साक्षी पुरावे, अजून आरोप निश्चित व्हायचे, चार्ज फ्रेमिंग व्हायचं न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर ते सगळं सुरू होईल. पोलिसांनी जी काही चौ सीआयडीनी एस आय टीनी जी काही केलेली आहे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत, प्रत्यक्षात सुनावणीच्या वेळेला काय होणार आहे, हे सगळं अजून बाहेर यायचं आहे. आता ही गोष्ट जसं धनंजय मुंडे यांनी त्यावेळेला हिवाळी अधिवेशनाच्या हिरवळीवर नागपूरला सांगितली होती की होय वाल्मिक कराड माझ्या जवळच आहे, आणि हे जे काही हत्या झालेली आहे त्याचा मी तीव्र निषेध करतो. ज्यांनी मारलेला आहे, ज्या पद्धतीने मारलेला आहे त्यांना ते तितकीच कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मताचा मी आहे, असं ते बोलले. आणि ते बोलत असताना त्यांनी एका मुद्द्यावर भर दिला होता की हे फक्त आणि फक्त काय, ह्या दोन म्हणजे संतोष देशमुख सरपंच आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये वाद झालेला आहे आणि त्याच्यातून हे घडलेलं आहे. मग त्याच्यासाठी हे वाल्मिकरांनी प्रवृत्त केलं का? माझा तर दुरान्वयाने संबंध नाही, धनंजय मुंडे पहिल्यापासून त्यांची ठाम भूमिका आहे. पण दबाव जो वाढलेला आहे, लोकांच्या मनात जे शंका आहे त्या शंकांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीयेत, हे महत्वाचं आहे. मग आता सुरेश धस यांनी जे जे काही आरोप केलेले आहेत, म्हणजे आता चल अचल संपत्ती जमा जप्त करावी असं आता आज न्यायालयाच्या कक्षेमध्ये सरकारी वकील येऊन म्हणत आहे. मग शंभर ती खाती कशी आहेत, कुठं कुठं संपत्ती आहे, किती हजार कोटीचे, जमिनी किती आहे, फलानं किती, याची सगळी यादी कुणी वाचून दाखवलेली आहे? सुरेश धस यांनी वाचून दाखवली. बरं, ती वाचून दाखवताना त्यांनी काय म्हटलेलं आहे, कोणकोणत्या डीपीसीचा निधी असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याचा निधी असेल, बदल्यांचा रेट कार्ड असेल, कृषी साहित्य खरेदी असेल, तुमचं ते कुठलं मशीन ते खरेदी करत असताना हार्वेस्टर मशीन त्याच्यामध्ये काय गफला झालेला, कशी कॅश गोळा केली गेली, हे जे आरोप सुरेश धस यांनी सगळे केले होते त्या आरोपांचं काय, हे त्या न्यायालयामध्ये काही विषयच येणार नाही, आलेलाच नाही, तो येऊ दिला जाणार नाही. मग जसं सह आरोपी करा सह आरोपी करा असं जे बोललं जात होतं ते आता ती मागणी थंडावलेली आहे. आणि म्हणून त्या अर्थाने आपण म्हटलेलं आहे तो जो उद्वेग आहे, उद्रेक आहे, तो आता हळूहळू तो जो काही त्याचा जो अग्नी आहे तो शांत होताना दिसतोय. आणि हे असंच पुढं होत राहणार आहे. आणि न्यायालयाच्या याच्यावर जे जे काही मुद्दे येतील त्या त्या मुद्द्यानुसार म्हणजे नेमकी वाट कुणाची सुकर होती हे आता आपल्याला दिसेल. मकोका अंतर्गत केलेले कलम जे काही लावलेले आहेत वाल्मिक कराडला ती हटवा, कारण त्याचा थेट कुठं संबंध येत नाही. विष्णू चाटेंनी काय केलेलं आहे, आधी अर्ज केला की मला दोषमुक्त करा, नंतर काय केलं त्यांनी, तो अर्ज पुन्हा मागे घेतलेला आहे. हे जी काही strategy, legal strategy, legal battle आहे, या लिगल बॅटलमध्ये सरकारी वकील हे ठामपणे काम करताना दिसत आहेत. आरोपींचे वकील वेगवेगळे डावपेच आखत आहेत. एकेकाची सुटका करायची की काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे सगळं जे दिसतंय. आणि मग हे तारीख पे तारीख हे जे काही होणार आहे जलद गती न्यायालयामध्ये ते आता दिसतंय ते, आणि ते असंच होत राहणार आहे. आता सतरा जूनला एकत्रित सुनावणी घ्या असं सरकारी वकिलांनी सांगितलं होतं. बचाव पक्ष बचाव पक्षाच्या वकिलांनी त्याला मान्यता दिली नाही. आधी त्यांनी सांगितलं चार्ज फ्रेमिंग वगैरे ते नंतर काय जे आधी याला सोडवा, आधी दोष मुक्तचा मुक्ततेचा जो अर्ज केलेला आहे त्याच्यावर सुनावणी घ्या असा आग्रह धरलेला आहे आणि आमची त्याला काही हरकत नाही असं वर निकम यांनी सांगितलं. हे असं आता आपल्याला काय काय न्यायालय न्याय देत आहे, कशा प्रकारे ही प्रक्रिया पुढे जाते हे आपल्याला आता सतरा जून नंतर कळणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.